लक्ष्यवेधी क्रमांक 8 श्री सुरेश भोळे.
लक्षवेधी क्रमांक 8.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, खरं हा 12 वर्षापासून प्रश्न प्रलंबित आहे आणि ह्या माध्यमातून जळगाव शहराची आर्थिक परिस्थिती खराब असताना मागच्या वेळेला याची लक्षवेधी लागली. 8% ज्या वेळेला आकारणी झाली त्यावेळेला मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी त्याला स्टे दिला आणि ह्या माध्यमातून आपण जर बघत असाल की 7/11/2025ला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांनी पत्र दिलं महापालिका प्रशासनाला आणि 2 आणि 3% आकारणी करून याचा प्रस्ताव पाठवावा अशा सूचना प्रशासनाला दिल्या, पण मला वाटतं त्याची अंमलबजावणी झाली नाही. आणि 4 आणि 5% आकारणी करून की हा खरं पाहिला असेल तर 50 वर्षापूर्वीचे व्यापारी तिथे बसलेले, आज तिथे सुविधा नाही, पण 4 आणि 5% आकारणी घेता असताना महापालिकेचं भाडं, परत महापालिकेचा कर, परत 18% GST असं केलं असेल तर सर्वसामान्य व्यापाऱ्याला एवढा कर भरू शकत नाही. म्हणून आमची विनंती की आपण आयुक्त प्रशासनाला सूचना द्याव्या. मुख्यमंत्री साहेबांचे जे आदेश आहे की ज्यांनी जे पत्र दिले 7/11/2025ला, त्या पत्राच्या आदेशानुसार 2 आणि 3% प्रस्ताव आपण इथे शासनाकडे पाठवावा. आणि या संदर्भात अध्यक्ष महोदय, आम्ही याच्यासाठी विनंती करतोय की असे प्रश्न आहेत की आता 4-5 दिवसापूर्वी एक घटना घडली की तिथे 3 म्हणजे पूर्ण परिवारातील मुलं आणि 2 मुली या शॉक लागून एक्सपायर झाल्या आणि अशा लोकांना सुद्धा आम्ही मदत करू शकत नाही महापालिका. मागच्या वेळेला श्वान चावा घेऊन एक मुलगा वारला, त्याला सुद्धा आम्ही मदत करू शकत नाही. आणि अशा परिस्थितीत 12-12 वर्ष प्रश्न प्रलंबित राहतील तर मला वाटतं एवढंच नाही तर शासनाला कडून जी अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय, कर्ज सुद्धा शासनाने नील केलेलं आहे, म्हणजे शासन एवढी मदत करत असताना पण प्रशासन याच्यामध्ये गंभीर घेत नाही. आणि 12 वर्षापासून व्यापाऱ्यांना आम्ही वारंवार सांगतो, कमीत कमी तिसऱ्या वेळेला आम्ही लक्षवेधी लावतोय.
प्रश्न घ्या, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
तर माझी विनंती आहे की आपण आयुक्तांना सूचना कराव्या 2 आणि 3% जेव्हापासून मुदत संपलेली 12 पासून तेव्हापासून आकारण्या करण्यात यावी अशी विनंती करतो अध्यक्ष महोदय.